नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुरुवारी gurupushamruth योग आहे, तर अमावस्या पण आहे त्या दिवशी आणि gurupushamruth योग पण आहे. तर gurupushamruth योग दिवशी केलेली सेवा, केलेली पूजा ही शंभर पटीने फलदायी देणारी ठरते. तर त्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि सेवा आपल्याला गुरुकृपा प्राप्त करून देत असतात. gurupushamruth योग हा आरोग्यदायी आणि शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी gurupushamruth योगाचा शुभदायी पुण्यकाल असतो. या काळात आवर्जून श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ तरी आपण घरामध्ये अवश्य करायला पाहिजे. gurupushamruth योगाला सेवा आपण स्वामींची या दिवशी केली पाहिजे. तर सर्वात साधी सोपी स्वामींची सेवा म्हणजे स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ म्हणजे एक पारायण त्या दिवशी आपल्याला केला पाहिजे. म्हणजे स्वामींची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहते. तसेच याबरोबर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. महाराजांची कृपा होऊन लक्ष्मी प्रसन्न राहते. या दिवशी जर आपण स्वामींची सेवा केली तर भगवान विष्णू जिथे असतात तिथे महालक्ष्मी सेवा न करता सुद्धा तिचं आगमन होत असतं. तर जिथे आपण स्वामींची सेवा करतो, स्वामी हे भगवान विष्णूंचंच रूप आहे, तर जिथे आपण स्वामींची सेवा करतो तर तिथे लक्ष्मी आपोआप खेचून येत असते. तर या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृत हे तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये ही पोथी असेल, नसेल तुमच्याकडे तर मोबाईलवर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं वाचन करा आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जर तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज जर तीन अध्याय वाचत असाल तर या दिवशी आपल्याला पूर्ण एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत आणि अकरा माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही रोज अकरा माळी जप करत असाल तर त्या ती रोजची नित्यसेवा सोडून तुम्हाला या दिवशी अकरा माळी जप जास्त करायचे आहेत. भगवान श्री प्रभू रामचंद्राचे लग्न या gurupushamruth योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असून सुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक सुख आयुष्य अत्यंत खडतर आणि वनवासाचे होते. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा प्रथा रूढ झाली आहे की या योगावर विवाह करता येत नाही. बाकी सर्व कार्यास शुभ पुण्यदायी असा हा योग असतो. गुरुवारी आलेले हे पुष्य नक्षत्र मात्र लहान बालकांना औषध प्राशन करण्याकरता व सुवर्ण जलप्राशन करण्यासाठी फार उपयुक्त असते. हे नक्षत्र श्री लक्ष्मीकारक असते. या योगावर सराफाकडून एक चांदीचे निरंजन आणावे. हे निरंजन आणून सलग बारा दिवस चढत्या क्रमाने वाती लावाव्या.
पहिल्या दिवशी दीपपूजन करावे. गुरुवारी दर्श अमावस्या देखील आहे, तसेच तिला दीप अमावस्या देखील म्हणतात. तर या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचे आहे. दीपपूजन कसे करतात हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. या दिवशी आपल्या घरातील जेवढे दिवे आहेत, जेवढ्या समई पंती जेवढ्या काही आहेत तर त्यांना आदल्या दिवशी घासून पुसून स्वच्छ करून ठेवाव्या. दुसऱ्या दिवशी एक चौरंग घ्या, त्या चौरंगावर चांगलं स्वच्छ कापड तुम्ही अंथरा आणि मग तुमच्याकडे जेवढे दिवे आहेत आणि जेवढ्या समई आहेत त्यांना स्थान द्यायचे आहे. तर तांदळाचं स्थान तुम्ही म्हणजे तांदूळ जिथे जिथे जेवढ्या पंत्या आहेत, जर समजा तुमच्याकडे पाच पंत्या आहेत तर पाच ठिकाणी तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला सोडायचं आहे. प्रत्येक तांदळावर तुम्हाला एक एक पंती आणि समई ठेवायची आहे. पंती आणि समईंना पण हळदी कुंकू लावायचं आहे आणि तूप असेल तर तूप त्यामध्ये घाला किंवा तेल घालून त्या सगळ्या प्रज्वलित आपल्याला करायच्या आहे. पंतींना समईंना हळदी कुंकू लावून गंध, अक्षता, फुले देखील तुम्ही अर्पण करायचे आहेत. आणि संध्याकाळी गोड नैवेद्य घरामध्ये करायचा आहे किंवा दूध आणि साखरेचा देखील तुम्ही नैवेद्य त्या समईंना देव ठेवू शकता. तर अशा प्रकारे दीप अमावस्येला दीपपूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. दीपपूजन या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. संध्याकाळी तुम्ही दीपपूजन करू शकता, सकाळी देखील तुम्ही हे दीप प्रज्वलित करून ठेवू शकता, पण संध्याकाळी आवर्जून घरामध्ये आपल्याला दीपपूजन संध्याकाळी करायचं आहे. खूप काही वेळ लागत नाही, खूप साधी सोपी पूजा आहे. घरामध्ये जेवढे दिवे आणि समई जर तुम्ही आदल्या दिवशी घासून ठेवला तर सकाळी मग तुम्हाला पूजेसाठी गडबड होणार नाही. चौरंग ठेवताना चौरंगाखाली रांगोळी काढायची आहे, त्यावर देखील हळदी कुंकू सोडायचं आहे आपल्याला आणि चौरंग ठेवून त्यावर हे सगळे दीप तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. दीपपूजन झाल्यानंतर पुढील क्रम आपल्याला असा ठेवायचा आहे की पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठ, नऊ, दहा, अकरा व बाराव्या दिवशी बारा. अशा प्रकारे रोज एक एक वात आपल्याला वाढवत जायची आहे आणि ती वात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. याप्रमाणे वात प्रज्वलित करून लावावी व नंतर बारा दिवसानंतर वाती तेराव्या दिवसापासून उतरत्या क्रमाने लावाव्या. म्हणजेच तेराव्या दिवशी बारा वाती, चौदाव्या दिवशी दहा, पंधराव्या दिवशी नऊ, सोळाव्या दिवशी आठ, सतराव्या दिवशी सात, अठराव्या दिवशी सहा, एकोणीसाव्या दिवशी पाच, विसाव्या दिवशी चार, एकविसाव्या दिवशी तीन आणि बावीसाव्या दिवशी दोन, तेविसाव्या दिवशी एक अशा प्रकारे वात आपल्याला लावायची आहे. दीपपूजनाच्या दिवसापासून एक एक वात बारा दिवसापर्यंत. बारावी वात जेव्हा आपली प्रज्वलित होणार तर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला ती एक एक वात कमी करत जायची आहे. म्हणजे तेराव्या दिवसापासून आपल्या आपल्याला त्यामधील एक एक वात कमी करत यायची आहे. जोपर्यंत एक वात राहत नाही तोपर्यंत एक एक वात आपल्याला कमी करत राहायची आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला हे दीप प्रज्वलित करायचे आहे. एकूण आपल्याला तेवीस दिवसांची ही वातची पूजा करायची आहे. या वाती तेवीस दिवसापर्यंत म्हणजे बारा दिवसापर्यंत वाढवणे आणि त्यानंतर कमी कमी करत येणे. तर अशा प्रकारे या दिवसाला तेवीस दिवस लागतात. तर तेवीस दिवसापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला काही अडथळा आला किंवा मासिक पाळीची जर अडचण असेल तर ते चार दिवस तुम्ही वगळून बाकीचे दिवस तुम्ही ही सेवा पुढे चालू ठेवायची आहे. वातीसाठी तुम्हाला शुद्ध गाईचे तूप जर तुम्ही वापरले तर खूपच त्याचा चांगला प्रभाव आणि लक्ष्मी प्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी याचा खूप चांगला उपाय असा हा होतो. जर तुम्ही शुद्ध गाईचे तूप जर वापरले, लक्ष्मी प्राप्ती आणि आर्थिक प्राप्तीसाठी हा तुम्ही उपाय करणार असाल तर तुम्ही शुद्ध गाईचे तूप वापरावे. जर घरामध्ये पैशाची तुम्हाला अडचण असेल, पैशाबाबतीत काहीतरी अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही तेवीस दिवसांचा करून बघा. पण तुम्ही वापरत असताना शुद्ध गाईच्या तुपानेच तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला नित्यसेवा देखील करणे तेवढेच आवश्यक आहे, तरच तुम्हाला याचे गुण लवकर दिसायला लागतील. वात तुम्ही नुसती लावताय आणि बाकी काही कुठली सेवा तुम्ही करत नाही तर तुम्हाला याचा या उपायाचा काही उपयोग होणार नाही. जर तुम्ही ही सेवा पण करताय, शुद्ध तुपाचा दिवाही तुम्ही रोज प्रज्वलित करताय, क्रमाक्रमाने वाढवताय आणि क्रमाक्रमाने कमी करत आहात, ही सेवा जर तुम्ही करत असाल त्याबरोबर घरामध्ये नित्यसेवा देखील झाली पाहिजे. लक्ष्मी प्राप्तीसाठी जर करत असाल तर लक्ष्मी मंत्र देखील तुम्ही कमळगट्टाच्या माळ्यावर केलं पाहिजे. कमळगट्टाची माळ नसेल तर फक्त तुम्ही देवघरासमोर बसून देखील लक्ष्मी मातेचा मंत्र तुम्ही अकरा वेळा किंवा अकरा माळी तुम्ही म्हणू शकता. पण घरामध्ये आपल्या नित्यसेवा झाली पाहिजे. भरपूर लोकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे, भरपूर लोकांना या सेवेमधून लक्ष्मी प्राप्ती झालेली आहे. तर मनामध्ये कुठलीही शंका न घेता तुम्ही gurupushamruth योगावर अमावस्येपासून दीपपूजनास सुरुवात करावी. तसेच gurupushamruth योगावर या पुण्यकाळामध्ये नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करून तीर्थघरात सर्वांनी घ्यावे. ह्या महिन्यात कसं असतं, आखाड महिन्यामध्ये रोगराई सगळीकडे असते, तर त्या दिवशी आपल्याला धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि ते तीर्थ एक पेलाभर पाणी घ्यायचं आहे आणि पेला समोर ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यावर हात ठेवून आपल्याला धन्वंतरी मंत्राचा आणि सर्व रोगनाशक मंत्राचा एक एक माळ जप करायचा आहे. जो जे मंत्र सांगितलेले आहेत ते मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तर मंत्र म्हणून झाल्यानंतर ते तीर्थ घरातील सर्वांनी प्राशन करायचे आहे. नित्यसेवा या काळात करणे अतिउत्तमच आहे. तसेच हा योग लहान बालक